मित्रांनो, मी महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रमुख नेत्यांची भाषणं मला जसा वेळ मिळेल तसं मी नेहमी ऐकत असतो. या प्रमुख नेत्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक राजसाहेब ठाकरे यांची भाषणं देखील आवर्जून ऐकत असतो. महाराष्ट्राच्या राजकीय सत्तेमध्ये Raj Thakre यांचं सध्या कुठलं जरी स्थान नसलं तरी अनेकदा ते आपल्या भाषणामध्ये जे मुद्दे मांडतात ते मुद्दे प्रत्येकाला अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पाडतात. Raj Thakre यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातील स्थान किंवा त्यांची राजकीय भूमिका हा आजच्या व्हिडिओचा विषय नाही. Raj Thakre यांनी परवा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ठाणे येथील सभेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि तो मुद्दा म्हणजे इतर राज्यातून महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात होणाऱ्या स्थलांतराचा. Raj Thakre यांनी स्पष्टपणे ठाण्याचं उदाहरण देऊन सांगितलं की महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालेल्या लोकांचा जर कुठला जिल्हा असेल तर तो जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा होय. महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये सध्या एक किंवा दोन महानगरपालिका अस्तित्वात आहेत, परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये सध्या सहापेक्षा जास्त महानगरपालिका अस्तित्वात आहेत. Raj Thakre यांनी आपल्या भाषणामध्ये त्या महानगरपालिकेची यादी देखील वाचून दाखवली. ठाणे महानगरपालिका, नवी Mumbai महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका अशा महापालिकांची यादी देखील वाचून दाखवली. Raj Thakre यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की इथल्या आमदार, खासदार किंवा महानगरपालिकेने किती जरी शर्थीचे प्रयत्न केले तरी जोपर्यंत परप्रांतीयातून येणारे लोंढे किंवा महाराष्ट्रातूनच इतर ग्रामीण भागातून येणारे लोंढे याच्यावरती जर नियंत्रण राहिलं नाही तर महापालिका प्रशासन असो किंवा राज्य शासन असो, कोणी काहीही करू शकत नाही. आता यावर तुम्ही म्हणाल की स्थलांतरामुळे नेमकं काय होतं? महाराष्ट्रामध्ये रोजगार आहे म्हणून रोजगाराच्या शोधासाठी अनेक ठिकाणाहून लोक महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये येतात. तर हा मुद्दा फक्त रोजगारांपुरता मर्यादित नाही. अनियंत्रित स्थलांतरामुळे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे आणि वाढत्या लोकसंख्येमुळे तेथील प्रशासनावर प्रचंड तणाव येत आहे. शहरातील मूलभूत नागरी सुविधांवरती प्रचंड ताण येत आहे. यामध्ये पाणी पुरवठा, वीज पुरवठा, रस्ते व नाल्यांची व्यवस्था या नागरी सुविधांवरती ताण येत आहे.
वाहतूक व्यवस्था पूर्णतः कोलमडून पडत आहे. मागील काही वर्षामध्ये बेंगलोर येथील काही मल्टीनॅशनल कंपन्यांनी आपली ऑफिसेस हैदराबाद, नोएडा अशा ठिकाणी स्थलांतरित केली. याचं कारण होतं की बेंगलोरमधील वाढलेल्या लोकसंख्येमुळे रस्त्यावरती वाहतूक व्यवस्थेवरती प्रचंड ताण येतो. त्यामुळे ट्रॅफिक जाम होते व या ट्रॅफिकमुळे कंपनीचे कर्मचारी वेळेवरती ऑफिसला हजर राहू शकत नाहीत. उद्या जर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी परिस्थिती उद्भवली तर त्याचं आश्चर्य वाटायला नको. शहरातील वाढत्या लोकसंख्येमुळे शहरातील अनेक भागांमध्ये झोपडपट्टी निर्माण होते. या झोपडपट्टीमुळे सार्वजनिक आरोग्य, सामाजिक सुरक्षा व सामाजिक शांतता धोक्यात येते. झोपडपट्ट्यामध्ये अवैध धंदे तसेच गुन्हेगारी यांचं प्रमाण देखील वाढू लागतं. अनेकदा गुन्हेगार इथे महाराष्ट्रातील शहरामध्ये गुन्हा करून पुन्हा परप्रांतात आपल्या मूळ गावी फरार होतात व त्यानंतर पोलिसांना त्यांचा शोध घेणंसुद्धा कठीण होऊन जातं. इतर राज्यातून महाराष्ट्रातील शहरांमध्ये होणाऱ्या प्रचंड स्थलांतरामुळे महाराष्ट्रातील मूळचा सांस्कृतिक वारसा देखील धोक्यात येऊ शकतो. उदाहरणार्थ Mumbai तील काही भागामध्ये गेल्या काही वर्षात मंगळागौरीचा सण लुप्त होऊन त्या ठिकाणी छटपूजेचा सण मोठ्या दिमाखामध्ये साजरा करण्यात येत आहे. Raj Thakre यांनी mahayuti चे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे व नरेश म्हस्के यांना या परराज्यातून होणाऱ्या स्थलांतराबद्दल संसदेमध्ये आवाज उठवण्याचा सल्ला देखील दिला आहे. मित्रांनो, खरोखरच स्थलांतराचा मुद्दा हा अतिशय गंभीर व अतिशय क्लिष्ट असा हा मुद्दा आहे. Raj Thakre यांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.